तेरा बारा दोन हजार चोवीसच्या बाजारभाव गवार चाळीस ते पंच्याहत्तर रुपये भेंडी तीस ते पंचेचाळीस रुपये टोमॅटो आठ ते सोळा रुपये वटाणा चाळीस ते साठ रुपये घेवडा पंधरा ते पंचवीस रुपये दोडका पंधरा ते थी पस्तीस रुपये मिरची पंधरा ते तीस रुपये भोपळा आठ ते पंधरा रुपये काकडी दहा ते बावीस रुपये हिरवी काकड़ी दहते वीस रुपये फाफड़ा दहते वीस रुपये कारले पंद्रहते तीस रुपये डांगर दहाते अठारह रुपये फ्लावर चार ते आठ रुपये कोबी सात ते बारह रुपये आठ ते पंद्रह रुपये ढोबी पंद्रह ते पस्तीस रुपये तोड़ी दहाते पंचवीस रुपये शेवगा ऐंशे दीडे रुपये चवळीची शेंग वीस ते पस्तीस रुपये गोसाळे आठ ते पंधरा रुपये कोथिंबीर दोन ते चार रुपये जुडी मेथी दोन ते सहा रुपये जुडी शेपू तीन ते आठ रुपये जुडी पुदिना दोन ते पाच रुपये जुडी बीन्स पंधरा ते पंचेचाळीस रुपये भुईमुख शेंग पन्नास ते सत्तर रुपये गाजर दहा ते बावीस रुपये बीट पंधरा ते तीस रुपये डेंबे दहा ते पंधरा रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरीत वांगे दहा ते सत्तावीस रुपये जळगाव वांगे पंधरा ते पंचवीस रुपये पालक तीन ते सहा रुपये कांदा कांदापात दहा ते अठरा रुपये जोडी स्वीटकॉर्न बार बारा ते वीस रुपये कलिंगड पाच ते बारा रुपये खरबूज पंधरा ते तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवा